मी सांगतोय, माझं नाव राजू शिंदे. मी सांगतोय कारण माझ्या आयुष्याची कथा म्हणजे केवळ माझ्या घरातली आठवण नाही, ती हजारो मराठी माणसांच्या आठवणींची प्रतिध्वनी करणारी एक सजीव कहाणी आहे. शिवडीतील खिमजी विश्राम बिल्डिंग हे माझं घर. पण ते केवळ चार भिंतींचं घर नव्हतं, ती होती एक संस्कृती. एकोणीसशे अडुसष्ट साली मी त्या एका खोलीत नऊ बाय अठराच्या चार भिंतींत माझं लहानपण, माझं आयुष्य आणि माझं मुंबईत स्वप्न उभं केलं. माझी आजी, आजोबा फार पूर्वीपासूनच इथं राहत होते. मग वडील इकडेच मोठे झाले आणि आमच्या सर्व कुटुंबासकट मी सुद्धा. त्या एका खोलीत कोण राहायचं विचाराल तर हसाल. मी, माझा मोठा भाऊ, एक लहान भाऊ, आई, वडील, कधीकधी काका, मामा, चुलते, त्यांची बायको, त्यांचे तीन मुलं, सगळं एकत्र. पण सांगा ना, त्यावेळेस त्रास वाटला का? नाही. आम्ही त्या सगळ्यात रमलो होतो. मारामाऱ्या करत तरीही एकमेकांसाठी जीव टाकणाऱ्या नात्यांमध्ये. आमच्या बिल्डिंगमध्ये शाळा होती. होय, पहिली ते चौथी. आणि त्या शाळेत मी शिकलो. आमच्या चाळीतले अनेक दोस्त, भाऊ, भावंड हे सारेच एकमेकांसोबत त्या स्थानिक शाळेतील धडे गिरवत मोठे झाले. समोरच रस्ता होता आणि रस्ता म्हणजे आमच्या खेळांचा मैदान. क्रिकेट, लगोरी, विटीदांडू, भोवरा, कधीमधी पतंग उडवणं आणि अर्थातच एकमेकांमध्ये बाही चढवून मारामाऱ्या. आमच्या समोरच गोडाऊन लाईन होती. तिथे सतत काही ना काही सामान यायचं. त्या व्यापाऱ्यांनी किती वेळा आमचा पाठलाग केला ते विचारू नका. लहान होतो ना, खोडसाळ. पण तेच बालपण आज आठवलं की डोळ्यात पाणी येतं आणि हास्यसुद्धा. शिवजयंती उत्सव आमच्या बिल्डिंगचं विशेष. रस्त्यावर पडद्यावर सिनेमा दाखवायचे. सगळं समाज एकत्र यायचा, मोठे लहान सगळे. तसेच शेजारी भिकुमळी चाळ, तिथल्या दीपोत्सवात रस्त्यांवर नाटकंही पाहिली. रांगोळ्या, टेप रेकॉर्डरवरती गाणी आणि प्रेमाने वाढलेली फराळाची ताटं. याच आमच्या बिल्डिंगला चौक होता. तिथे गरबा खेळायचो, दहीहंडी फोडायचो. पाय मोडायचे प्रसंग आलेत, पण मनोबल नाही मोडलं. त्या चौकानं आम्हाला एकत्र बांधून ठेवलं. ती होती आमची बांधिलकी. पण आता तो काळ संपला. आज ती बिल्डिंग शंभर वर्षांची झाली आहे. झिजलेली, मोडकळीस आलेली, पण आठवणींनी भरलेली. आम्ही गेली दहा बारा वर्ष बसून आहोत त्या पुनर्बांधणीच्या स्वप्नातच. निम्मं आयुष्य गेलंय.
दोस्ती रियालिटी, एक नाव, एक आशा, एक जाहीर आश्वासन. त्यांनी ती जागा घेतलीये. ते म्हणाले, नवीन इमारत उभी करू, तुमचं घर परत देऊ. पण आज जमा शून्य. जुन्या बिल्डिंगमध्ये राहणारी अनेक मंडळी आता स्वप्न घेऊन स्वर्गवासीही झाली आहेत. त्यांनी त्यांचं ते नवीन घर उराशीच घेतलंय. आम्ही जे शिल्लक आहोत, आमच्यापुढे एकच प्रश्न उभा आहे की पुनर्बांधणी कधी होणार? ती नव्या जागेची चावी आपल्या हाती लागेल का? सध्या आम्ही कुठे आहोत? काहीच ठाव ठिकाणा नाही. कायदेशीर प्रक्रिया, सरकारी अपात्रता, विकसकांची उदासीनता आणि नेत्यांची आश्वासनं ही आमची भोवती फिरणारी स्वप्नांची जेल झाली आहे. मी सांगतोय कारण मी पाहिलंय हसत खेळत एका खोलीत जेवत असलेलं कुटुंब. मी अनुभवतोय नव्या घराच्या वचनांवर जगत घरची भिंती हरवलेली माणसं. आणि आजही माझ्या जुन्या खोलीचा दरवाजा आठवतो, जिथे कोणालाही "या ग, गरम पोळी झालीये" असं आई ओरडायची आणि शेजाऱ्यांना गरम पोळ्यांची वाटी न्यायची. आज तुम्ही विचारा, ते आणि आम्ही ह्यात काय फरक आहे? तर मी म्हणतो, आमचं स्वप्न आजही जुन्याच चाळीतून उगम पावलेलं आहे. या कथेला शेवट नाहीये, कारण पुनर्बांधणी अजूनही झालेली नाहीये. स्वप्नात नकळत मी दररोज माझ्या जुन्या खोलीत परत जातो आणि सकाळी उठून विचार करतो की आज काही बातमी आहे का? म्हणून ही कथा शेवटास नाही, ती अजून सुरूच आहे. ती माझ्यासारख्या हजारो लोकांची आहे, ज्यांनी मुंबई बांधली पण आपलं स्थान अजूनही शोधतायत. राजू शिंदे, खिमजी विश्राम बिल्डिंगचा रहिवासी, स्वप्न आणणारा, आठवणी सांभाळणारा. तुमच्यासाठीही विचार. तुम्ही जिथे लहानाचे मोठे झालात, त्या जागेची स्मृती आज आहे का तुमच्याकडे? आणि जर ती हरवली असेल, तर ती कुठे शोधाल?